डोंबिवलीत आंबेडकरवादी जनहित संघटनेची विविध मागण्यासाठी आमरण उपोषण. डोंबिवलीत सध्या गाजत असलेल्या पासष्ट इमारतीचा प्रश्न ऐरणीवर असलेला सर्वसामान्यांची फसवणूक झाली आहे. याकरता त्यांना न्याय देण्यासाठी आज आंबेडकरवादी संघटनेने उपोषण केले आहे. त्याचबरोबर शासकीय रुग्णालयाची दुरावस्था व तेथील सुविधाचा अभाव याकरताही हे उपोषण असल्याचे पदाधिकारी यांनी सांगितले. Bureau report, Dombivli fast.
Laxman Gajghat, आंबेडकरवादी जनहित संघटनेचा कार्यकर्ता, भीम सैनिक. आज आम्ही सर्वजण इथे आमरण उपोषणास बसलेलो आहोत. याच्या मागचं प्रमुख कारण आहे की पासष्ट इमारती ज्या अनधिकृत घोषित करण्यात आलेला आहे हायकोर्टाकडनं, त्या पाडण्याचा आदेश देण्यात आलेला आहे हायकोर्टाकडनं.
थोडं वरती घ्या.
तर आमची एक प्रमुख प्रामुख्याने जी मागणी आहे ती अशी आहे की तुम्ही बिल्डिंग जरी तोडलात तरी त्या रहिवाशांचं काय? त्या रहिवाशांना त्या रहिवाशांना तुम्ही पर्यायी जागा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा त्याचा आर्थिक मोबदला देण्यात यावा. दुसरी गोष्ट, या प्रकरणात जे बनावट कागदपत्र जी तयार झालेली आहेत ती बनावट कागदपत्र करणाऱ्यांपासून ते राजकीय नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, जे कोणी राजकीय व्यक्ती या प्रकरणात दोषी असतील ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे वॉर्ड ऑफिसर्स व अन्यथा जे अदर अदर अधिकारी या प्रकरणात दोषी असतील ते, रेरा प्रकरणातले जे अधिकारी असतील दोषी ते, आणि आवास योजनातले जे अधिकारी दोषी असतील या सर्व सर्वांवर कारवाई करण्यात यावी. तिसरी गोष्ट, जी आमची भगिनी होती सुवर्णा सरोदे, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी त्या भगिनींचं निधन झालं. त्यांना ॲडमिट करण्यात आलं प्रग प्रेग्नन्सीसाठी शास्त्रीनगर रुग्णालयात. काही तासानंतर त्यांची प्रेग्नन्सी झाली आणि त्यानंतर परत पुन्हा त्यांना ॲडमिट करून घेण्यात आलं. तेव्हा अनावधानाने डॉक्टर म्हणजे अनावधानाने म्हणजे त्यांच्या चुकीमुळे डॉक्टरांकडनं तिचं कुठलं एखादं अवयव ला धक्का लागला किंवा कात्री लागली, यामुळे तिचा मृत्यू झाला, रक्तस्राव होऊ लागला आणि तिचा मृत्यू झाला. त्यामुळे डॉक्टरांच्या झालेल्या या हलगर्जीपणामुळे त्या भगिनीला आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा मिळण्यात यावा. तर न्याय असा मिळण्यात यावा तर की त्या डॉक्टरांवर आणि तिथल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आणि तिच्या घरातल्या जे कुटुंबातले जे व्यक्ती असेल त्याला कोल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नोकरी लावण्यात यावी परमनंट स्वरूपाची. आणि तिला जे मुलं आहेत दोन, एक तीन वर्षाची मुलगी आहे आणि एक आत्ताच नुकत्याच जन्मलेलं एक बाळ आहे, या दोघांचाही जे शिक्षणाचा खर्च आहे तो महानगरपालिकेने अन्यथा राज्य शासनाने कायमस्वरूपी घेण्यात यावा. जोपर्यंत ते मूल शिकेल तोपर्यंत त्यांचा शिक्षणाचा खर्च यांनी घ्यावा. चौथा प्रश्न आमचा जो आहे तो रुग्णालयाचा आहे, शास्त्रीनगर रुग्णालयाचा, की त्या रुग्णालयात जे उपकरणं लागतात वैद्यकीय, त्या उपकरणांचा अभाव तिथे आहे. म्हणजे ही उपकरणं तिथे नाहीतच, भूलतज्ञ नाहीत, म्हणजे स्टाफ जो लागतो किंवा डॉक्टर जे लागतात किंवा नर्स जे लागतात, ह्या स्टाफची आमच्याकडे यादी आहे त्या अधिकाऱ्यांनी दिलेली, की आम्ही वारंवार मागण्या करतो पण प्रशासनाकडनं कुठलीही दखल घेतली जात नाही. ना स्टाफ पुरवला जात आहे ना वैद्यकीय उपकरणं दिली जात आहेत. तर ही वैद्यकीय उपकरणं, जो स्टाफ लागणार आहे, जी वैद्यकीय उपकरणं लागणार आहेत ती लवकरात लवकर त्यांना प्रोव्हाइड करण्यात यावी आणि एक सुसज्ज असं रुग्णालय कल्याण डोंबिवलीकरांना मिळण्यात यावं, यासाठी आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत आम्हाला हे लिखित स्वरूपात राज्य शासन आणि अथवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत अथवा राज्य शासन यांच्याकडून लिखित स्वरूपात देण्यात यावं, तेव्हाच आम्ही आमचं आमरण उपोषण मागे घेऊ.